कॉंग्रॅच्युलेशन्स सगळ्यात पहिले.
Thank you.
Shweta, अ, ज्यावेळी अनुजाबरोबर ती पार्टनरशिप चालू होती त्यावेळी इथे एक आमचं चर्चा चालू होती की ज्या प्रकारे तुम्ही प्रत्येक मॅचमध्ये ती एक एक पार्टनरशिप घडवून आणली आहेत ना, तिकडनं तुम्ही अपोजिशनपासून मॅच दूर केली. आज टेक्निकली मॅच जिंकल्यानंतर टॉस सोलापूरच्या बाजूने गेला, माहिती होतं की विकेट त्यांना मदत जास्त मिळणार आहे टॉसमुळे, तर तिथे इन आतमध्ये तुझं आणि अनुजाचं काय डिस्कशन चालू होतं?
इनिशियली असं होतं की थोडंसं सेट व्हायचं एक दोन बॉल आणि त्याच्यानंतर पर ओव्हर सात ते आठ रन काढायचं असंच आमचं होतं, कारण अपोजिट टीममध्ये ईश्वरी अवसारे आणि तेजल हसबनीस अ, चांगल्या फॉर्ममध्ये होते, ईश्वरी सावकार. तर आमचं असं होतं की साडेसात ते आठ पर ओव्हर असे रन, सात ते आठ ओव्हर पर ओव्हर असे रन्स करायचे.
त्याच्या शेवटच्या ओव्हरबद्दल काय सांगशील?
तिला खूप एक्सपिरियन्स आहे आणि ती करेलच असं वाटलं होतं, त्याच्यामुळे मी आणि खुशीने असं तिला सजेस्ट केलं होतं की लास्ट ओव्हर तूच टाक.
खुशी, तू आत्तापर्यंत लास्ट ओव्हर टाकून झालेली आहेस, कॅप्टनला विचारायची हिंमत झाली का की शेवटची ओव्हर टाकू का?
अ, नाही, ॲक्च्युली एक्सपिरियन्स मॅटर करतो खूप आणि शेवटची ओव्हर दीदीची होती, सो we know की अ, ती आउटकम देणारच होती आम्हाला आणि आम्ही अ, जिंकणारच होतो. Just we just believe in her and yeah.
सात मॅचेस सात विन्स, हे कसं समअप कराल दोघी जणी?
Entire team efforts, support स्टाफपासून पूर्ण प्लेईंग इलेवनपासून जे आमचे बाहेरचे प्लेयर्स आहेत त्यांचा पण सपोर्ट आणि त्यांचं पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आम्हाला खूप मोटिवेट करतं.
अ, शेवटच्या अ, दोन तीन ओव्हर्समध्ये मॅच खूप सीसॉ चाललेलं होतं. अ, त्या त्यावेळेला ग्राउंडवर काय डिस्कशन सुरू होतं? म्हणजे मुक्ता आणि शालमली चांगल्या प्रकारे हिट करत होत्या, अ, थोडासा नर्वसनेस होता तिथे का?
नाही, तेव्हा एक होतं की असं म्हणजे अक्षया पण टाकत होती तर माझं आणि अनुजाचं हेच डिस्कशन होतं की मुक्ताला आउट काढणं त्या टाईमला विकेट्स एक तरी विकेट मिळणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ती आम्हाला लकीली म्हणजे इशिता खळेंनी चांगली बॉलिंग टाकली, आमचे जे प्लॅन्स होते त्यानुसार एक्झिक्यूट झालं आणि ती विकेट मिळाली. तिथे विकेट मिळाल्यावर आमचं होतं की आता गेम आपल्या हातात आहे, म्हणजे असं तिथून थोडंसं आम्ही अजून मोटिवेट करत होतो एकमेकांना आणि त्यानुसार होत होतं. आणि खुशीनी ब्रिलियंट ओव्हर टाकलीच आहे सेकंड लास्ट.
अ, खुशी, लेडी बॉसबद्दल काय म्हणणार आता? Last comment.
अ, आमचे लेडी बॉस खूप अ, म्हणजे खूप भरोसा दाखवतात ते आणि तेच होतं की अ, ती जे बोलत होती तेच आम्ही फॉलो करत होतो आणि कामली आम्ही सिच्युएशनला हँडल केलं.
जेव्हा सोलापूरचे बॉलर्स कंटिन्यू तुम्हाला सातव्या आठव्या स्टंपवरती बॉल टाकत होते, तेव्हा तुमचे काय प्लॅन होते? कुठले टा टार्गेट एरियाज तुम्ही हिट करण्याचा प्रयत्न करत होते?
म्हणजे बेसिकली त्यांचं प्लॅन असं होतं की मी माझा स्वीप शॉट स्ट्रेंथ आहे, तर ते शॉर्ट बॉल टाकणार असं मला अनुजा पहिले बोललीच होती. म्हणजे आम्हाला ते ओव्हरपिच बॉल देणार नाही हे आम्हाला माहितीच होतं, शॉर्ट बॉल पडणार, तर स्क्वेअर कटच हाच एक ऑप्शन ठेवला होता की तो शॉटच आपण ट्राय करूयात, जेणेकरून सेफ पण राहील आणि रन्स पण येतील.
आज अ, पहिल्यांदाच असं झालं का की पुणेरी वॉरियर्स एवढ्या प्रेशरखाली खेळत होते पूर्ण टुर्नामेंटमध्ये?
फायनल मॅच प्रेशरची होणारच होती.
म्हणजे एवढी क्लोज मॅच, एवढे टेन्स सिच्युएशन, कारण याआधी तुम्ही एकदम ऑपोजिशनला पूर्ण क्लीनली हरवलं आहे, तर एवढे क्लोज गेम तुम्हाला त्याचं जास्ती प्रेशर आलं होतं थोडं? शेवटच्या ओव्हरला बाउंड्री गेली त्यावरनं.
नाही, असं असं नाही. लीग फेजेसला पण आम्ही रत्नागिरी जेट्ससोबत जेव्हा स्मृती बॅटिंग करत होती तेव्हा पण आम्ही अंडर प्रेशर चांगलं वर्क, टीम वर्क चांगलं केलेलं होतं, त्यामुळे एक कॉन्फिडन्स होता आम्ही करू म्हणजे असं.
आणि हाफवे स्टेजला काय डिस्कशन्स होते की टार्गेट इनफ आहे का, दहा बारा रन कमी पडल्यात, काय वाटत होतं?
इनिशियली आम्हाला असं वाटलं की एक लास्ट ओव्हरला आम्ही सहाच रन केले, तिथे आम्ही एक चार रन शॉर्ट होतोच आणि त्या आमच्या बॉलर्सनी चांगली बॉलिंग टाकली, त्यामुळे आम्ही चांगलं डिफेंड केलं त्यांना.
शेवटचे सहा बॉल, नऊ रनाची आवश्यकता होती. पहिल्या बॉलवर चौकार आला, तेव्हा पाच बॉलमध्ये पाच रनाची आवश्यकता होती.
दुसऱ्या बॉलवर फोर आली पण नाही नाही दुसऱ्या बॉलवर दुसऱ्या फोर आली.
ओके, अ, चार बॉलमध्ये चार रनाची आवश्यकता होती. त्यावेळेस मनात काय धडधड काय चालली होती, खरं खरं सांगा.
सांग.
लेडी बॉस लेडी होती ना बॉलिंगला. <laughs> तेच होतं की अनुजाताई होती, सो she know की कसं आपण घेऊ शकतो या मॅचला आणि आम्ही बिलीव्ह करू शकतो. तेवढं बिलीव्ह केलं की आम्ही जिंकणारच आहे आणि आम्ही फक्त जिंकायसाठीच खेळत होतो दर एक बॉल.
डब्ल्यू एम पी एलची पहिली मॅच आणि आत्ता डायरेक्ट फायनल्समध्ये जिंकलाय. मग तेव्हापासून आत्तापर्यंतच्या मेहनतीबद्दल काय सांगाल? म्हणजे तुमचं डेली रुटीन असेल, प्रॅक्टिस प्रॅक्टिस असेल, त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली प्रॅक्टिसला तर तसा टाईम मिळालाच नाही. बॅक टू बॅक दोन गेम्स नंतर एक रेस्ट असायचं, त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे ऑप्शनल स्ट्रेंथ सेशन असायचं या रिकव्हरी मुलींना जे ज्यांना जे वाटतंय ते त्यांनी केलेलं आहे. आणि बाकी टीमचं माहोल म्हणाल तर आमचे ज जी टी सर आम्हाला खूप मोटिवेट करत होते आणि रेस्ट टाईममध्ये कसं म्हणजे नेक्स्ट गेमसाठी कसं प्रिपेअर व्हायचं, कसे प्लॅन्स करायचे, अपोजिशन अगेन्स्ट आपण काय काय स्ट्रॅटर्जीज वापरू शकतो, हे सगळे प्लॅन्स आम्ही रेस्ट डेमध्ये करत होतो आणि त्याचं एक्झिक्युशन आमच्या यंग मुलींनी खूप छान प्रकारे केलं आहे.
Thank you, thank you.
Thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Thank you.